वळूया पुढील बातम्यांकडे. देशात दहशतवादी कारवाया आणि कटकारस्थानावर अंकुश ठेवण्याच्या उद्देशानं सुरू असलेल्या कारवाईत जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणामधल्या फरिदाबादमधून मोठ्या प्रमाणावर दहशतवादी साहित्य जप्त केलं आहे. देशभरात दहशतवाद्यांच्या अटकेची मालिका सुरू असून या अंतर्गत फरिदाबादमधून शस्त्रास्त्रांमध्ये अमोनियम नायट्रेट, एक रायफल, तीन मॅगझिन, त्र्याऐंशी जिवंत काडतुसं आणि दोन रिकामी कार्टीज जप्त करण्यात आली असून जम्मू काश्मीर पोलिसांनी हरियाणा पोलिसांच्या सहकार्यानं फरिदाबादमधल्या एका डॉक्टरच्या घरावर छापा टाकून ही सामग्री जप्त केली. याच कारवाईच्या मालिकेत गुजरात दहशतवाद विरोधी पथकानं काल अहमदाबादमधून आयसिसशी संबंधित तीन संशयित दहशतवाद्यांना अटक केली आहे. हे तिन्ही आरोपी देशभरात दहशतवादी हल्ल्यांची योजना आखत असल्याचा संशय आहे. देशात सहकार क्षेत्रात सुधारणा आणि सशक्तीकरणाचा नवा पथ.